नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्रीमंतांनी स्वयंपाकाच्या गॅसवरचं अनुदान घेऊ नये, पंतप्रधानांचं आवाहन. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना राष्ट्रपतींच्या हस्ते भारतरत्न पुरस्कार प्रदान. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चंद्रपूरमधल्या चार औष्णिक विद्युत कंपन्या बंद करणार, पर्यावरण मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. मुंबई विद्यापीठाचे नवे कुलगुरू निवडण्यासाठी श्रीकृष्ण समितीची स्थापना. राजीनामा देण्यासाठी आपकडून दबाव येत असल्याचा योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांचा आरोप. आणि वांद्रे अपघात प्रकरणी अभिनेता सलमान खाननं सर्व आरोप फेटाळले. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशातल्या सधन लोकांनी स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवर मिळणारं अनुदान घेऊ नये असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं ऊर्जा संगम या कार्यक्रमात बोलत होते. सधन कुटुंबांनी हे अनुदान घेतलं नाही तर देशाचे शंभर कोटी रुपये वाचू शकतात. हा निधी गोरगरिबांच्या कल्याणासाठी वापरला जाऊ शकतो. देशातल्या अधिकाधिक लोकांनी या आवाहनाला प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा पंतप्रधानांनी व्यक्त केली. ऊर्जेसाठी भारत मोठ्या प्रमाणावर आयातीवर अवलंबून आहे. सध्या आपण सत्याहत्तर टक्के ऊर्जा आयात करतो, त्यामुळे देशाला महाग ऊर्जा घ्यावी लागते. हे चित्र बदलण्यासाठी दोन हजार बावीस पर्यंत ऊर्जा आयातीचं प्रमाण दहा टक्क्यांनी कमी करू असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. गॅस अनुदानात होणारी गळती आणि भ्रष्टाचार रोखण्यासाठी अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करणं सरकारनं सुरू केलंय असं पंतप्रधान म्हणाले. येत्या चार वर्षात देशातल्या एक कोटी ग्राहकांपर्यंत पाईप गॅस पोहोचवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे असंही पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चार औष्णिक विद्युत कंपन्या बंद करण्याची घोषणा आज पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी विधान परिषदेत केली. या चारही कंपन्यांनी पर्यावरण नियमांचं उल्लंघन केलं असल्यानं त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे असं कदम यांनी सांगितलं. या चारही कंपन्यांची बँक हमी जप्त केली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. Karnataka EMTA, Avantha power, Wardha power आणि बिल्ट ग्राफिक्स पेपर प्रॉडक्ट अशी ही चार कंपन्यांची नावं आहेत.
धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरूनही विधान परिषदेत आज विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. या संदर्भात सरकारनं दिलेल्या उत्तरानं समाधान न झाल्यानं विरोधकांनी सभात्याग केला. राज्य सरकार आदिवासींच्या सवलतींना धक्का न लावता कायद्यात नियमात बसणारं आरक्षण धनगर समाजाला लवकरात लवकर देईल असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी यावेळी स्पष्ट केलं. त्याचप्रमाणे यापूर्वी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समितीनं या संदर्भात सकारात्मक भूमिका न मांडता धनगर समाजाला आरक्षण देणं घटनाबाह्य असल्याची शिफारस केली होती असा खुलासा खडसे यांनी केला असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दरम्यान साखरेचे कोसळणारे बाजारभाव, एफ आर पी म्हणजेच रास्त आणि वाजवी किंमत, निर्यातीवरचं बंद झालेलं अनुदान या सगळ्या परिस्थितीचा विचार करून राज्य सरकारनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति टन पाचशे रुपयांचं अनुदान थेट जमा करावं अशी मागणी बहुतांश आमदारांनी आज विधानसभेत केली. सहकारी साखर कारखानदारीचा प्राप्तिकर माफ करा अशी मागणी जयंत पाटील यांनी यावेळी केली.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज प्रति टनाला राज्य सरकारने पाचशे रुपये अनुदान द्यावं आणि महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना आधारभूत किंमत मिळवून देण्यासाठी मदत करावी ही आग्रहाची मागणी महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही केलेली आहे. या चर्चेचं उत्तर देताना राज्य सरकार महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना ज्यांना आधारभूत किंमत देखील मिळालेली नाही त्यांना पॅकेज जाहीर करेल.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कर्जाची मदत करण्यापेक्षा थेट अनुदान द्यावं, साखरेवरचं आयात शुल्क वाढवावं, निर्यातीला प्रोत्साहन द्यावं असं बाळासाहेब थोरात यांनी सुचवलं असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचा आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. राष्ट्रपतींनी राजशिष्टाचार बाजूला ठेवत वाजपेयी यांच्या निवासस्थानी जाऊन हा पुरस्कार प्रदान केला. या छोटेखानी समारंभाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्येष्ठ भाजपा नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री आणि मान्यवर उपस्थित होते. देशातल्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचा आज सर्वोच्च नागरी पुरस्कारानं गौरव झाला अशी प्रतिक्रिया केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी कार्यक्रमानंतर प्रसारमाध्यमांना दिली. वाजपेयी यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल अनेक मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन करत आनंद व्यक्त केलाय. वाजपेयींचा गौरव हा देशासाठी ऐतिहासिक क्षण आहे अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला यांनीही वाजपेयींचं अभिनंदन केलं आहे. मुंबईतल्या वांद्रे अपघात प्रकरणातला आरोपी अभिनेता सलमान खान यानं आज न्यायालयात दिलेल्या जबाबात त्याच्यावरचे सर्व आरोप फेटाळले आहेत. या अपघाताच्या वेळी गाडी आपण नाही तर आपला चालक चालवत होता, तसंच आपण दारूही प्यायलो नव्हतो असं त्यानं आपल्या जबाबात म्हटलं आहे. या खटल्यात पहिल्यांदाच सलमान खाननं स्वतः जबाब नोंदवला. वांद्रे परिसरात अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनच्या रात्री सलमान खानच्या भरधाव वेगानं जाणाऱ्या गाडीमुळे झालेल्या अपघातात एक जण ठार तर चार जण जखमी झाले होते.
सलमान खानवर या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत या खटल्यात सरकारी वकिलांनी पंचवीस साक्षीदारांची उलट तपासणी घेतली आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात. आम आदमी पार्टी हा व्यापक जन आंदोलनातून पुढे आलेला पक्ष आहे. राजीनामा देण्यासाठी आमच्यावर मोठ्या प्रमाणात दबाव असूनही आम्ही अजून पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचा राजीनामा दिलेला नाही. आमच्या राजीनाम्याचं पक्षाकडून दिलं जाणारं वृत्त निखालस खोटं असल्याचं पक्षाचे नेते योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांनी म्हटलंय. आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पक्षाचे राष्ट्रीय समन्वयक कोण, आम्ही कोणत्या समितीत असावं हा वादाचा मुद्दा नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही आमच्या पदांचे राजीनामे द्यायला तयार आहोत असं या दोघांनीही यावेळी सांगितलं. आमच्याबरोबर काम करणं शक्य नसल्याचं पक्षाध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं असून पक्षाच्या आमदारांसोबत एक प्रादेशिक पक्ष आपण स्थापन करू असंही त्यांनी म्हटलंय. गेल्या महिनाभरात पक्षीय पातळीवर ज्या काही घटना घडल्या आहेत त्यामुळे लोकांच्या सगळ्या आशा आकांक्षा धुळीला मिळाल्याचंही योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबई विद्यापीठाचे नवे कुलगुरू निवडण्यासाठी राज्यपाल आणि कुलपती चे विद्यासागर राव यांनी बी एन श्रीकृष्ण समिती स्थापन केली आहे. श्रीकृष्ण हे सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायाधीश आहेत. मुंबई विद्यापीठाचे विद्यमान कुलगुरू राजन वेळुकर यांचा कार्यकाळ सहा जुलै रोजी संपतोय. या पार्श्वभूमीवर ही समिती नेमण्यात आली आहे. गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव के पी बक्षी हे राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून, तर निरी या संस्थेचे संचालक डॉक्टर सतीश वाते मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन आणि विद्वत परिषदेचे प्रतिनिधी म्हणून या समितीचे सदस्य असतील. अवयवदानाबाबत जनजागृती करण्यासाठी दरवर्षी सत्तावीस मार्च हा दिवस आपल्या राज्यात अवयवदान दिन म्हणून पाळण्यात येतो. अवयवदानासंदर्भात सरकारी रुग्णालयांमध्ये अधिक माहिती मिळू शकते.
अवयवदान करण्याविषयीची जनजागृती अतिशय आवश्यक आहे. अवयवदान केल्यामुळे अनेकांना नवजीवन प्राप्त होऊ शकतं. याच उद्देशानं सत्तावीस मार्चला अवयवदान दिन आपल्या राज्यात पाळण्यात येतो. सत्तावीस मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव या दिवशी सायनच्या लोकमान्य टिळक हॉस्पिटलमध्ये पहिलं कॅडेव्हर किडनी ट्रान्सप्लांट ऑपरेशन झालं होतं. त्यामुळे दरवर्षी हा दिवस राज्यात पाळण्यात येतो. कॅडेव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे एखादा पेशंट डॉक्टरनी ब्रेनडेड म्हणून घोषित केल्यानंतर त्याची किडनी, लिव्हर किंवा इतर अवयवांचं गरजू पेशंटवर प्रत्यारोपण केलं जातं. असे अवयव मिळाले तर प्रतीक्षा यादीवरील गरजू पेशंटना जीवनदान मिळू शकतं. अशा परिस्थितीत अवयवदानाचं महत्त्व ह्या पेशंटच्या नातेवाईकांना पटवून देणं आवश्यक असतं. अवयव न मिळाल्यामुळे भारतात दरवर्षी सरासरी पाच लाख लोकांना जीव गमवावा लागतो. गेल्या वर्षी किडनी ट्रान्सप्लांटसाठी सुमारे दीड लाख पेशंट प्रतीक्षा यादीवर होते. त्यात फक्त पाच हजार पेशंटना किडनी मिळाली. त्यामुळेच अवयवदानाविषयी जनजागृती होणं गरजेचं असून अवयवदान हे श्रेष्ठ दान हेही जनमानसावर रुजवणं आवश्यक आहे.
अवयवदानाबाबत जनजागृती व्हावी यासाठी राज्यात सत्तावीस मार्च हा दिवस अवयवदान दिन म्हणून पाळण्यात येतो. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी नायर रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर सुहासिनी नागदा आज आपल्या स्टुडिओमध्ये आल्या आहेत. डॉक्टर, साडेनऊच्या आमच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आज राज्यभरामध्ये आपण अवयवदान दिन साजरा करतोय, पाळला आपण तो आज.
हां,
तर ह्या अवयवदानाचं नेमकं महत्त्व काय सांगता येईल आणि या अवयवदान दिनाच्या मागचा कार्यकारण भाऊ पण सांगा.
सत्तावीस मार्च हा अवयवदान दिवस म्हणून आपण साजरा करतो, कारण की एकोणीसशे सत्याऐंशी रोजी एक सक्सेसफुल म्हणजे यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट सायन हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रात झाला होता.
हं. बरं.
आणि आजच्या बदलती शैली आणि आधुनिक जीवनशैली तुम्ही बघितले तर खूप लोकांना रक्तदाब, मधुमेह असे अनेक आजारपणा असतो आणि त्याच्यामुळे अनेकदा ऑर्गन फेलियर आणि एंड ऑर्गन फेलियर सुद्धा होतो, अवयव निकामी होत जातात.
हं. हं. अवयव निकामी होत जातात. बरोबर.
त्यामुळे अवयवाची गरज असते आणि लवकरात लवकर हे अवयव मिळाले नाही तर किडनी पेशंट्स डायलिसिसवर असतात आणि लिव्हरला उपाय नसतो आणि त्याच्यामुळे खूप पेश पे लोकांचे मृत्यू पण होऊ शकतो.
हं. बरं. बरं.
अवय अवयवाची जेव्हा गरज पडते त्याच्यासाठी जर जर जनजागृती असेल तर खूप लोकांना जीवनदान मिळेल.
हं. हं. बरं. तुम्ही आता म्हणालात की जीवनदान हे आहे असं, तर हे जीवनदान करण्याची नेमकी प्रक्रिया आपल्याला काय सांगता येईल? म्हणजे अवयवदानाची प्रक्रिया नेमकी कशी सुरुवात होते, काय काय त्याच्यामध्ये आपण करू शकतो?
जेव्हा अवयवदानाची गरज पडते तेव्हा आपण आपले नातेवाईक लाईव्ह ट्रान्सप्लांट ज्याला म्हणतात त्यांच्याकडून पण मिळते, ते मॅचिंग झाला तर, नाहीतर कॅडवर ट्रान्सप्लांट म्हणजे ब्रेन डेड, मृत मेंदू ज्याला म्हणतो, जेव्हा श्वासोश्वास बंद होऊन जाते, डोळं सुद्धा मुवमेंट होत नाही आणि त्याला दुखणं, पेन हे सेन्सेशन पण नसतो, हार्ट बीट होतो कारण की ते मशीनवर व्हेंटिलेटेड असतो आणि हे एका टेम्परेचरवर आपण ठेवतो, ते कॅडवरच त्याला म्हणतो, त्याला आपण पेशंट म्हणत नाही.
हं. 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 बरं. हं. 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 बरं. हं. हं, हं, हं. बरं. हं, हं.
ह्या कॅडवरचं जर आपल्याला परमिशन मिळाली नातेवाईकांकडून, नातेवाईकांना जनजागृती असेल तरच ते परमिशन देणार, तेव्हा आपण अवयव त्यांचा संमतीने घेऊ शकतो.
हं. बरं. हं, हं.
आणि असं पेशंटचे आपण घेतले तर त्यांचा वेटिंग लिस्ट असतो.
हं. हं.
झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर म्हणून महाराष्ट्रात सेटअप झालेला आहे, त्याचे नंबरिंग असतो, हे आपले वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवर सर्व पेशंटचे दाखला आणि नंबर वगैरे असतो, त्याच्यामध्ये त्यांचे वय, त्यांची किती सिरियस डिझीज आहे सगळं बसून त्यांची नंबर लावलेली जाते.
बरं. हं. हं. बरं. हं, हं, हं.
त्यांना आपण रेडी असेल तर ताबडतोब त्यांना वर्कअप करून हॉस्पिटलला बोलवतो आणि त्यांचे ट्रान्सप्लांट होतात.
बरं. थोडक्यात जिवंत व्यक्ती पण अवयवदान करू शकते आणि मृत व्यक्ती सुद्धा करू शकते.
जिवंत व्यक्ती फक्त आपल्या नातेवाईकांना, ब्लड रिलेटिव्ह जे म्हणतो त्यांनाच करू शकतो.
बरं बरं, असं आहे.
हां हां
पण आता तुम्ही म्हणालात की मृत्यूनंतर सुद्धा आपण अवयवदान करू शकतो, म्हणजे ही इच्छा आपल्याला आधीच प्रदर्शित करायची आहे.
येस, हो,
पण मी इच्छा प्रदर्शित करतोय, पण माझ्या मृत्यूनंतर माझं काही नियंत्रण नसणार आहे, माझा देह हा माझ्या नातेवाईकांच्या ताब्यात असणार आहे.
हां हां
अशा परिस्थितीत काही जर झालं तर काय तुम्ही त्याच्यावरती काय उपाय सुचवाल किंवा काय कसं वागायला पाहिजे लोकांनी?
जनजागृती मी सांगितलं तसं आपल्याला हवी आहे की यकृत किंवा मूत्रपिंड आपण जेव्हा दान देतो तेव्हा दुसऱ्यांना एक जीवन मिळते आणि त्यावेळी जेव्हा मृत्यू होतो, ब्रेन डेड सांगतो because ऑफ ॲक्सिडेंट, त्याच्यामुळे तेव्हा त्यांचे नातेवाईक अगदी दुःखात असतात.
हं. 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 बरं.
तेव्हा जाऊन त्यांना मॅनेजमेंट करून, काउन्सिलिंग करून आपण ते त्यांना संमती घेतो.
हं.
पण जर त्यांची संमती नसेल, पहिल्यापासून जन जनजागृती नसेल तर ते नकार देतात.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे पहिल्यापासून लहान वयापासून कॉलेज स्टुडंट्सना आपल्या वेगवेगळ्या कॉर्पोरेट हाऊसेसमध्ये, वेगवेगळ्या सोशो इकॉनॉमिक ग्रुप, स्लम्समध्ये सुद्धा जाऊन आपण केले जनजागृती करायची प्रक्रिया सुरू आहे.
हं. हं. हं.
गेल्या दोन वर्षात आपण दीडशे एक प्रोग्राम केलेला आहे.
हं.
ते फक्त कम्युनिटीमध्ये नाही तर इवन डॉक्टर्सना, नर्सेसना, स्टुडंट्सना, M B B S students, B D S स्टुडंट्सना अशी जनजागृती करून आपण त्यांना एक कार्ड भरायला सांगतो.
हं. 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 हं, हं.
ते कार्ड अशी आहे की त्याच्यामध्ये फॉर्म जे फिल करतो त्याच्यामध्ये फॉर्म भरण्यामध्ये आपली आपली सही, आपले नातेवाईकांची सही आणि एक साक्षीदाराची सही असते.
हं. हं. बरं.
असे कार्ड भरून सुद्धा जसं तुम्ही सांगता नातेवाईक नाही म्हणू शकतात, पण त्याच्यासाठी आपण आपल्याला अजून देशभरात अजून जनजागृती करणे आणि त्याची त्या मृत्यूनंतर ते अवयवमुळे तो मनुष्यही अजून जगत आहे ही जे एक संभावना आहे आणि संकल्पना आहे ही पसरवायची गरज आहे.
हं. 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 बरोबर. बरोबर. हं, हं. थोडक्यात असं म्हणता येईल ना डॉक्टर की आपण म्हणतो की हे अवयव आपण मृत्यूनंतर जर दुसऱ्याला दान करत असू, अवयव हे एका ऊर्जेच्या रूपामध्ये आहेत आणि आपला ऊर्जा अक्षयतेचा नियम असं सांगतो की ऊर्जा ही कधी नष्ट पावत नाही.
हम्म. हां हां
म्हणजे मृत्यू पावल्यानंतर देह तुमचा नष्ट पावणार आहे, पण तुमचे अवयव जर तुम्ही दान केलेत तर ती ऊर्जा अक्षय राहणार आहे.
हां हां
म्हणजे एका ऊर्जेचं फक्त रूपांतर दुसऱ्या ऊर्जेत होऊ शकतं, ती नष्ट होत नाही.
हां हां हो हो, हे एकदम सुंदर तुम्ही बोलले, कारण की हेच आम्ही प्रचार करण्याची प्रयत्न करतो आहे की कुठलाही अवयव तो आपण दान दिले, डोळं म्हणा की त्वचा म्हणा, त्वचामुळे अनेक बर्न पेशंट्सची आपण लाईफ सेव्ह करू शकतो.
तर हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे नाही का? हां. हं. हं. बरोबर.
डोळ्यामुळे अनेक लोक कॉर्निया ट्रान्सप्लांट केले की दिस ते ते पण त्यांना पण दिसायला लागतो आणि अशी अनेक आपण चांगले गोष्टी करू शकतो.
हं. हं. बरोबर. तुम्ही आता बोलण्याच्या ओघामध्ये अनेक अवयवांचा उल्लेख केलात, म्हणजे कुठले कुठले अवयव आपण दान करू शकतो, तरी पण तुम्हाला विचारतो म्हणजे आणखीन काही असे अवयव आहेत का ज्यांचा उल्लेख असा सरसकट नेहमी होत नाही पण त्यांचं पण आपण दान करू शकतो?
हां, आपण हार्ट, लंग, पॅनक्रियास, फेशियास, हां, आणि इवन बोन्स असे अनेक मृत्यूनंतर आणि मृत ब्रेन ब्रेन डेड झालं तेव्हा आणि इवन जगतो तेव्हा आपण आपल्या रिलेटिव्हजना यकृत किंवा मूत्रपिंडचे दान देऊ शकतो.
बरं. पॅनक्रियाज म्हणजे स्वादुपिंड. बरोबर. अच्छा. हं. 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 बरं.
नाहीतर आपण ब्लड डोनेशन तर नेहमीच करतो, लोक करतात, आणि त्याच्यामुळे आपण अनेक लोकांना जीवन देऊ शकतो जेव्हा आपल्याला माहिती असेल की अशा दान दिल्यावर आपण लोकांना एक जीवन देतो.
बरोबर. हं. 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 बरं. आता अवयवदान तर आपण करतो, म्हणजे एखाद्याची इच्छा आहे, पण हे अवयवदान करताना त्या दात्याचं म्हणजे दाता आणि घेणारा दोघांचंही पात्रता नेमकी काय असायला हवी?
हम्म.
म्हणजे कोण दान करू शकतो? माझी इच्छा आहे पण तो दान करू शकतोच का प्रत्येक वेळी?
इच्छा असेल आणि तुम्ही कुठल्याही वयात दान करू शकता.
बरं.
कॅटरॅक्टचे ऑपरेशन झालं तरी करू शकता, तुम्हाला मधुमेह किंवा रक्तदाब असेल तरी सुद्धा करू शकता.
हं. बरं.
पण अमुक पेशंट्स ज्यांना फार स्टेजमध्ये कॅन्सर आणि क्रॉनिक कॅन्सर झाला असेल ते करू शकत नाही, किंवा बुडून मरतात ते नाही करू शकत, Rabies, H I V, septicaemia असे पेशंट्स असतात जे करू शकत नाही.
हं. बरं. अच्छा. हं, हं, हं. हं.
नाहीतर सर्वसामान्यपणे खूप लोक दान करूच शकतात.
बरं.
आणि मृत्यूनंतर जे डोळं आणि त्वचाचे डोनेशन होते त्याला आपण टेस्ट करूनच घेतो त्वचाला, पण ते ते केलं तर मृत्यूनंतर करू शकतो.
हं. हं, हं. बरं. हं. बरं, पण मृत्यूनंतर किती वेळात ते करता येऊ शकतं, काय असं आहे का?
हां, सहा तासाचा आत डोळं आणि आपलं त्वचाचे दान करू शकतात.
हं.
त्याला ताबडतोब आपण फोन करून त्या आय बँकला किंवा एन जी ओला बोलवायला लागतो.
बरं. हं, हं.
एक ट्वेंटी ट्वेंटी फाय मिनिट्स आपल्याला वीस पंचवीस मिनिटं लागतो, पण तोपर्यंत आपण ते येऊपर्यंत डोळ्याला सुकू देऊ नये म्हणून सलाईनमध्ये वॉटरमध्ये ठेवणं, त्याला आय ड्रॉप्स घालणं, त्याला थंडी म्हणजे ए सीवर ठेवणं हे वगैरे गरजेचं आहे.
हं. हं. बरं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि अशी आपण लोकांना माहिती सुद्धा देतो आहे.
हं, हं, हं.
आणि लिव्हर आणि किडनी सुद्धा एका कालावधीतच घेऊ शकतो, त्याच्यामुळे हे सगळं जाणीव लोकांना असायला पाहिजे.
बरं. हं, हं. डॉक्टर, आज आपल्या समाजामध्ये या अवयवदानाबाबत अनेक समज गैरसमज भरपूर आहेत, प्रचलित आहेत, अप्रचलित आहेत, तर ह्यांचं निराकरण तुम्ही नेमकं कसं कराल?
आमच्याकडे अनेक लोक येतात ज्यांना आपण दानाचं अवयदानाचा बद्दल सांगतो, ते म्हणतात की त्यांची बिलीफ अशी आहे की आपण कुठलाही अवयव काढून घेतला तर पुढच्या जन्मात त्यांना ती अवयव वगैरे ते जन्मणार.
हं. हं.
ही अगदी अंधश्रद्धा आहे.
अच्छा. हं, हं, हं.
मला असं वाटतं की जेव्हा अवयदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि अवयदानाची गरज एवढी आहे की तुम्ही दुसऱ्या मनुष्याला जगू शकतात.
हं.
आपल्या अवयवाची स्वर्गलोकापेक्षा भूलोकी अधिक गरज आहे.
हं. अच्छा.
आणि मी म्हणणार की गणपती बाप्पाचं अवयदानाचं प्रतीक आहे, कारण की त्यांचं हेड ट्रान्सप्लांट झाला, हाती हा एक अवयदाता होता आणि शिव भगवान हे फक्त सर्जन होते.
हं. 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 हं.
ते सर्जन काही करू शकत नाही जेव्हापर्यंत अवयदाता आपल्याला होता.
बरोबर.
तर अवयदाता हा सर्वात श्रेष्ठ दाता आहे.
हं. डोळ्यांच्या बाबतीतही असं म्हटलं जातं, म्हणजे समाजामध्ये असा एक गैरसमज आहे की डोळे संपूर्ण काढले जातात, असं काही नाही आहे मला वाटतं, नाही का?
ॲक्च्युली कॉर्निया काढलेला जातो, पण तरीही त्याला कम्प्लिटली कव्हर वगैरे करून आपण करतो, व्यवस्थित करतो.
हां. हं. हं, हं.
ह्याच्या काहीही असं कुरूप वगैरे आपण करत नाही त्याला.
हं, हं. डॉक्टर, आज आपण आपल्या बुलेटिनमध्ये आलात आणि खूप छान माहिती दिली.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आमचे मराठीतले कवी आहेत विंदा करंदीकर, त्यांची एक कविता आहे ज्या दानासंबंधी आहे, दातृत्वासंबंधी आहे.
हां हां हां
का देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने जाता जाता देणाऱ्याचे हात घ्यावे.
हां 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 येस हां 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 हां
म्हणजे दातृत्व कसं असायला पाहिजे, एक परंपरा आहे, आपण आज घेतोय, आपण सुद्धा नंतर ते दान परत करायला पाहिजे. तर ही परंपरा अशी समाजामध्ये पुढे चालू राहायला हवी आणि अशा प्रकारच्या दिनांच्या माध्यमातून आपण ही परंपरा पुढे जागृत ठेवू शकतो.
हां हां येस,
आपण आलात, मनपूर्वक आभार.
Thank you.
वळूया पुढच्या बातम्यांकडे, पण त्यापूर्वी एक छोटीशी विश्रांती. पुणे जिल्ह्यातल्या कार्ला इथल्या एकवीरा देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. या सोहळ्यात राज्यातले कोळी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्यभरातून येणाऱ्या पालख्यांचं ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांनी स्वागत केलं. येत्या काही दिवसात भाविकांना गडावर येण्यासाठी लिफ्टची सोय करण्यात येणार असल्याचंही तरे यांनी यावेळी सांगितलं.
परिश्रम घेऊन जवळजवळ पंच्याहत्तर लक्ष रुपये खर्च करून या ठिकाणी अत्याधुनिक अशा दर्शन रांगेचा आम्ही या ठिकाणी उपक्रम जो पार पाडलेला आहे, त्याच्यामध्ये भाविकांना सहजतेने सुलभतेने दर्शन होतं. आतमध्ये दोन मोठे एल ई डी आहेत, देवीचं दर्शन त्या एल ई डीच्या माध्यमातून होतं.
कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या चोवीस महिला शेतकऱ्यांचा आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या वतीनं पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर रविप्रकाश दाणी यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. दुष्काळ तसंच अवकाळी पावसासारखी संकटं सातत्यानं उभी ठाकत असली तरी त्याला आत्महत्या हा पर्याय नसून या संकटांना धैर्यानं आणि जिद्दीनं सामोरं जाता येतं असं मत पुरस्कारप्राप्त महिलांनी यावेळी व्यक्त केलं. माजी गृहमंत्री आर आर पाटील यांच्या निधनामुळे रिक्त झालेल्या विधानसभेच्या जागेसाठी तासगाव कवठे महांकाळ इथं येत्या अकरा एप्रिल रोजी पोटनिवडणूक होणार आहे. पंधरा एप्रिलला या पोटनिवडणुकीचा निकाल जाहीर होईल अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी हेमंत निकम यांनी आज तासगाव इथं दिली. पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी शिवसेना, भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस या पक्षांनी आपला उमेदवार रिंगणात उतरवलेला नाही. एकूण नऊ उमेदवार या पोटनिवडणुकीसाठी रिंगणात असून राष्ट्रवादीच्या उमेदवार आर आर पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील आणि भाजपाचे बंडखोर अपक्ष उमेदवार स्वप्नील पाटील यांच्यामध्ये होणारी ही पोटनिवडणूक चुरशीची ठरेल असं म्हटलं जातंय. गोंदिया जिल्हा परिषदेतल्या भाजपाच्या सदस्या किरण कांबळे यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी आज मुंबईत काँग्रेस कार्यालयात पत्रकारांना ही माहिती दिली. गोंदिया जिल्ह्यात धान आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, तसंच नक्षलग्रस्त भागात विकास होत नाही, म्हणूनच आपण काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याचं किरण कांबळे यांनी म्हटलं आहे. त्यांच्याबरोबर बोरगाव आणि आमगाव इथल्या काही भाजपा कार्यकर्त्यांनीही काँग्रेसमध्ये आज प्रवेश केला.
राज्याच्या पुरातत्व खात्याकडून उस्मानाबाद जिल्ह्यात तेर या गावात सुरू असलेलं उत्खनन आजपासून थांबवण्यात आलं आहे. या उत्खननात सापडलेल्या अनेक पुरातन वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं असून ते पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली आहे. उत्खननात विहिरीचे अवशेष, विटांचा हौद, विटांच्या मोठ्या भिंती, अनेक मोठे रांजण, हस्तिदंताच्या बांगड्या आणि दागिने, मातीची खेळणी आदी वस्तू या प्रदर्शनात मांडण्यात आल्या आहेत. त्या पाहिल्या म्हणजे आपले पूर्वज किती प्रगत होते त्याचा अदमास घेता येतो. आणि आता हवामान वृत्त. येत्या छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान मालेगाव इथं एक्केचाळीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं पंधरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सव्वीस, नागपूर चाळीस एकोणीस, पुणे अडतीस एकवीस, औरंगाबाद अडतीस एकवीस, नाशिक एकोणचाळीस वीस, कोल्हापूर पस्तीस तेवीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर एकोणचाळीस पंचवीस आणि अमरावती कमाल अडतीस आणि किमान एकवीस अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीमंतांनी स्वयंपाकाच्या गॅसवरचं अनुदान घेऊ नये, पंतप्रधानांचं आवाहन. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना राष्ट्रपतींच्या हस्ते भारतरत्न पुरस्कार प्रदान. नियमांचं उल्लंघन करणाऱ्या चंद्रपूरमधल्या चार औष्णिक विद्युत कंपन्या बंद करणार, पर्यावरण मंत्र्यांची विधान परिषदेत घोषणा. मुंबई विद्यापीठाचे नवे कुलगुरू निवडण्यासाठी श्रीकृष्ण समितीची स्थापना. राजीनामा देण्यासाठी आपकडून दबाव येत असल्याचा योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांचा आरोप. आणि वांद्रे अपघात प्रकरणी अभिनेता सलमान खाननं सर्व आरोप फेटाळले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.